नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर भाजपच्या पराभवास सुरुवात झालेली आहे. देशात चौथ्या पाचव्या लोकसभेच्या टप्प्यानंतर जी भाजपची आज अवस्था होत आहे, भाजप चारशे पाचचा नारा देत असला तरी मात्र आता त्यांची सत्ता जाणार असं देशात वातावरण तयार झालेले आहे. आता भाजपचा एक एक निवडणुकीत पराभव झालेला आहे. आत्ताची महत्त्वाची आणि ताजी बातमी म्हणजे भाजपचा देशाच्या स्तरावर सर्वात मोठा पराभव होत इंडिया आघाडी आणि ठाकरे यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. नेमकं झालं काय ते आपण बघूया. देशातील सर्वोच्च असे हुशार मानले जाणारे वकील कपिल सिब्बल यांनी भाजपच्या वकिलाचा सर्वात मोठा पराभव करून देशात आता भाजपला सर्वांनी गाडाची तयारी ठेवा असा एक संदेशच दिलेला आहे. सुप्रीम कोर्ट ऑफ बार असोसिएशनच्या अध्यक्षपदाची आज निवडणूक झाली. त्यामध्ये कपिल सिब्बल हे इंडिया आघाडीतर्फे एक हजार सहासष्ट मतं घेऊन जिंकले, तर भाजपच्या वकिलाला फक्त दोनशे शहाण्णव मतं पडली. त्यामुळे देशाच्या स्तरावर एक वेगळीच लाट निर्माण झालेली असून आता भाजप विरोधी वातावरण निर्माण झालेले आहे. भाजपचा चार जूनला नक्की पराभव होणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपचा पराभव झाला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.